नमस्कार फ्रेंड्स, आज आपण भाषा विज्ञान या विषयातील घटक दोन आ स्वन परिवर्तन या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. ह्या घटक आज आपण समजून घेणार आहोत. M A Marathi semester वनमधील विषय आहे भाषा विज्ञान, घटक आहे दोन आ स्वन परिवर्तन. या स्वन परिवर्तनाचा आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, अभ्यास करणार आहोत. स्वन परिवर्तनाची हां ऐतिहासिक भाषा विज्ञानातील घटक दोन स्वन परिवर्तन. ओके, स्वन विज्ञान म्हणजे नेमकं काय? स्वन विज्ञान म्हणजे नेमकं काय? स्वन विज्ञान Phonetics हे भाषा विज्ञानाचे असे अंग आहे ज्यामध्ये मानवी मुखाद्वारे उच्चारल्या जाणाऱ्या ध्वनींचा शास्त्रीय अभ्यास केला जातो. स्वन विज्ञान काय आहे? Phonetics. स्वन विज्ञान म्हणजे काय? Phonetics. इंग्लिशमध्ये Phonetics म्हटलं जातं. स्वन विज्ञान हे भाषा विज्ञानाचे असे अंग आहे ज्यामध्ये मानवी मुखाद्वारे उच्चारल्या जाणाऱ्या ध्वनींचा शास्त्रीय पद्धतीने अभ्यास केला जातो. हे शास्त्र ध्वनींची निर्मिती कशी होते, त्यांचे स्वरूप काय आहे आणि त्यांचे वहन कसे होते यांचे विश्लेषण करते. हे शास्त्र काय करतं, हा अभ्यास काय करतो, तर हे ध्वनींची जी निर्मिती होते ती कशी निर्मिती होते, त्यांचे स्वरूप कसे आहे, त्या ध्वनींचे स्वरूप काय आहे, त्यांची फ्रिक्वेन्सी काय आहे आणि त्यांचे वहन कसे होते, त्यांचा प्रवाह कसा असतो, प्रवास कसा होतो यांचे विश्लेषण करते. ऐतिहासिक संदर्भात स्वनांच्या अभ्यासावरून भाषेतील बदलांचे नियम निश्चित केले जातात. त्यालाच स्वनविज्ञान म्हणतात. स्वनविज्ञान म्हणजे काय थोडक्यात, ते भाषा विज्ञानाचे असे अंग आहे ज्यामध्ये मानवी मुखाद्वारे उच्चारल्या जाणाऱ्या ध्वनींचा शास्त्रीय अभ्यास पद्धत शास्त्रीय पद्धतीने अभ्यास केला जातो. हे शास्त्र ध्वनींची निर्मिती कशी होते, त्यांचे स्वरूप काय आहे, त्यांचे वहन कसे होते, त्यांची फ्रिक्वेन्सी कशी असते यांचे विश्लेषण करते. ऐतिहासिक संदर्भात स्वनांच्या अभ्यासावरूनच भाषेतील बदलांचे नियम निश्चित केले जातात. पुढचा प्रश्न आहे, स्वन म्हणजे काय? स्वन म्हणजे Phone Sound. स्वन म्हणजे काय, तर स्वन म्हणजे भाषेचा लहानात लहान उच्चारित घटक होय. स्वन म्हणजे काय, भाषा, जी भाषा आपण बोलतो त्या भाषेचा लहानात लहान जो उच्चारित घटक जो आहे त्याला, त्या उच्चारित घटकाला स्वन म्हटलेलं आहे. जेव्हा मानवी उच्चार अवयवातून हवा बाहेर पडते, मानवी उच्चारातून अवयवातून उच्चार अवयवातून हवा बाहेर पडते आणि तिचे विशिष्ट नाद, विशिष्ट फ्रिक्वेन्सी किंवा आवाजात रूपांतर होते तेव्हा त्याला स्वन म्हणतात. हे भाषेचे भौतिक रूप असून ते श्रवण इंद्रियांचे ग्रहण केले जाते, श्रवण इंद्रियांनी ग्रहण केले जाते. तर स्वन म्हणजे काय? स्वन हे भाषेचा लहानात लहान उच्चारित घटक होय. जेव्हा मानवी उच्चार अवयवातून मानवी उच्चार अवयवातून म्हणजे तू मुखावाटे हवा बाहेर पडते आणि तिचे विषय विशिष्ट नाद किंवा फ्रिक्वेन्सी किंवा आवाजात रूपांतर होते तेव्हा त्याला स्वन म्हणतात. हे भाषेचे भौतिक रूप असून श्रवण इंद्रियांनी ग्रहण केले जाते. स्वनाचे रूप स्वरूप. आता ह्या स्वनाचे स्वरूप कसं आहे, तर स्वनाचे स्वरूप प्रामुख्याने श्राव्य आणि उच्चारित असते. कसं आहे? श्राव्य आणि उच्चारित असते. प्रत्येक स्वनाला स्वतःची कंपन संख्या असते, म्हणजे फ्रिक्वेन्सी असते. प्रत्येक स्वनाला काय असतं, स्वतःची अशी एक कंपन संख्या असते, फ्रिक्वेन्सी असते आणि तीव्रता असते. फ्रिक्वेन्सी आणि तीव्रता असते. स्वन हे स्वतंत्र असतात, मात्र ते जेव्हा शब्दांत एकत्र होतात, एकत्र येतात तेव्हा एकमेकांवर प्रभाव टाकून भाषेचे बाह्यरूप घडवतात.
स्वनाचे स्वरूप कसे आहे? तर स्वनाचे स्वरूप प्रामुख्याने श्राव्य आणि उच्चारित असते. प्रत्येक स्वनाला स्वतःची कंपन संख्या म्हणजे फ्रिक्वेन्सी असते, तीव्रता असते. स्वन हे स्वतंत्र असतात, मात्र ते जेव्हा शब्दात एकत्र येतात तेव्हा एकमेकांवर प्रभाव टाकून भाषेचे बाह्यरूप घडवतात. आता स्वनाचे विशेष काय आहेत? तर स्वन हे कसे आहे? प्रव परिवर्तनशीलता आहे. स्वनांमध्ये परिवर्तनशीलता दिसून येते. स्वन हे काळानुसार बदलत असतात. पुढे आहे नैसर्गिक, हे एक विशेष विशेष आहे. दुसरं आहे नैसर्गिक, हे मानवी शरीराच्या नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होतात. तिसरं आहे नियतता. स्वन परिवर्तन हे ठराविक नियमांनी घडत असते. काय स्वन परिवर्तन कसं करतं घडत असते? ते हे ठराविक नियमांनी स्वन परिवर्तन घडत असते, ते यादृच्छिक नसते. सार्थकता असते त्यात. स्वनांचे विशिष्ट संयोजन झाल्याशिवाय शब्दाला अर्थ प्राप्त होत नाही. सार्थकता, स्वनांचे विशिष्ट संयोजन झाल्याशिवाय शब्दाला अर्थ प्राप्त होत नाही. तर काय स्वनाचे स्वरूप कसं आहे? स्वन स्वरूप प्रामुख्याने श्राव्य उच्चारित असते. प्रत्येक स्वनाला स्वतःची कंपन संख्या फ्रिक्वेन्सी असते, तीव्रता असते. स्वन हे स्वतंत्र असतात, मात्र ते जेव्हा शब्दात एकत्र येतात तेव्हा एकमेकांवर प्रभाव टाकून भाषेचे बाह्यरूप घडवतात. स्वनाचे विशेष काय? ते ते प्रवणशीलता असते, स्वनांमध्ये प्रव परिवर्तनशीलता असते. स्वन हे काळानुसार बदलत असतात. नैसर्गिक गोष्टी काय आहेत? तर ही मानवीचे मानवी शरीराच्या नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होतात. नियतता काय? स्वन परिवर्तन हे ठराविक नियमांनी घडत असते, ते अदृश्य नसते. सार्थता, स्वनांचे विशिष्ट संयोजन झाल्याशिवाय शब्दाला अर्थ प्राप्त होत नाही. तर हे असे हे स्वनाचे स्वरूप आहेत. पुढचा घटक आहे स्वन परिवर्तन संकल्पना. तर ही स्वन परिवर्तन संकल्पना म्हणजे नेमकं काय आहे? तर एखाद्या भाषेतील विशिष्ट ध्वनीचा उच्चार एका कालखंडातून एका कालखंडाकडून दुसऱ्या कालखंडाकडे जाताना बदलणे किंवा त्या बदलांचा अभ्यास स्वन परिवर्तन होईल. जाताना बदलणे म्हणजे स्वन परिवर्तन होय. काय म्हटलेलं आहे? स्वन परिवर्तनाची संकल्पना एखाद्या भाषेतील विशिष्ट ध्वनीचा उच्चार एका कालखंडाकडून दुसऱ्या कालखंडाकडे जात जाताना बदलणे <coughs> म्हणजे स्वन परिवर्तन होय. हा बदल केवळ युक्तिपुरता नसून संपूर्ण भाषिक समाजासाठी असतो. उदाहरण, संस्कृतमधील क चा मराठीत येताना काही ठिकाणी च होणे. तर हे स्वन परिवर्तनाची संकल्पना आहे. पुढचा घटक आहे स्वन परिवर्तनाचे स्वरूप. स्वन परिवर्तन हे नियत रेग्युलर असते. कसं आहे स्वन परिवर्तन काय आहे? हे नियत रेग्युलर असते. याचा अर्थ असा की जर एखाद्या विशिष्ट परिस्थितीत एक ध्वनी बदलला तर त्या भाषेतील त्याच परिस्थितीत येणारे इतर सर्व ध्वनीही बदलतात. हे बदल अत्यंत संथ गतीने होतात, ज्यामुळे एका पिढीला ते सहजासहजी जाणवत नाहीत. आता हे स्वन परिवर्तनाचं स्वरूप कसं आहे? तर स्वन परिवर्तन हे नियत असते, रेग्युलर असते. याचा अर्थ असा की जर एखाद्या विशिष्ट परिस्थितीत एक ध्वनी बदलला तर त्या भाषेतील त्याच परिस्थितीत येणारे इतर सर्व ध्वनीही बदलतात. हे बदल अत्यंत संथ गतीने होतात, ज्यामुळे एका पिढीला ते सहजासहजी जाणवत नाहीत. तर असं हे स्वन परिवर्तनाचं स्वरूप आहे.
ओके, तर स्वन परिवर्तनाची कारणे काय आहेत? स्वन परिवर्तनामागे अनेक कारणे आहेत, जसे की अनेक शारीरिक, मानसिक आणि बाह्य कारणे असतात. अनुकरणाची अपूर्णता मुळे मोठ्यांचे बोलणे ऐकून शिकताना हुबेहूब नक अनुकरण करू शकत नाहीत, यामुळे उच्चारात फरक पडतो. वांशिक शारीरिक दृ वैशिष्ट्ये, वेगवेगळ्या वंशाच्या लोकांच्या उच्चार अवयवांची जशी जीभ, जबडा, ठेवण वेगवेगळे असते, त्यामुळे उच्चारांमध्ये बदल घडतात. उच्चार व श्रवण इंद्रियातील दोष, बोलणाऱ्याच्या जिभेत किंवा ऐकणाऱ्याच्या कानात दोष असल्यास स्वन बदलतात. उच्चार शीघ्रता, वेगाने बोलताना काही स्वनांचा उच्चार स्पष्ट होत नाही किंवा ते लोप पावतात. उच्चार सौकर्य, सुखमुख मुखसुख, कठीण उच्चार सोपे करण्याच्या प्रवृत्तीमुळे बदल होतात. उदाहरणार्थ स्कंदचा खांदा. लोकभ्रम आणि अज्ञान, शब्दांचा चुकीचा अर्थ समजून किंवा मूळ उच्चार माहीत नसल्याने लोक चुकीचे उच्चार रूढ करतात. भावुकता आणि व आघात, रागात किंवा अतिशय आनंदाच्या भरात शब्दातील स्वरांवर स्वरांवर जोराचा आघात दिल्याने स्वरांचे स्वरूप बदलते. भिन्न भाषा संपर्क व जीत जेते संबंध, जेव्हा एखादी संस्कृती दुसऱ्यावर विजय मिळवते तेव्हा त्या जेत्यांच्या भाषेतील स्वन जितांच्या भाषेत मिसळतात. सामाजिक आणि भौगोलिक परिस्थिती, हवामान आणि सामाजिक गरजांमुळे उच्चारणाची पद्धत बदलते. तर स्वन बदल स्वन परिवर्तनाची कारणे काय आहेत? तर अनुकरणाची अपूर्णता, वांशिक शारीरिक वैशिष्ट्य, उच्चार आणि श्रवण इंद्रियातील दोष, उच्चार शीघ्रता, उच्चार सौकर्य, मुखसुख, लोकभ्रम किंवा अज्ञान, भावुकता, आघात, भिन्न भाषा संपर्क, जीत जेते संबंध, सामाजिक आणि भौगोलिक परिस्थिती हे या स्वन परिवर्तनाचे कारण आहेत. आता स्वन परिवर्तनाचे प्रकार काय आहेत? तर स्वन परिवर्तन विविध प्रक्रियांद्वारे घडत असते. स्वन परिवर्तन काय होतं? तर विविध प्रक्रियांमध्ये घडत असते. तर गुण आणि वृद्धी, स्वरांच्या श्रेणीत होणारे बदल, उदाहरणार्थ अ, ए, ऐ हे संप्रसारण, य र ल व या व्यंजनाचे इ उ ऋ या स्वरांत रूपांतर होणे. स्वरागमन आणि स्वरभक्ती, उच्चार सोपा करण्यासाठी शब्दाच्या सुरुवातीला किंवा मध्ये नवीन स्वर येणे, उदाहरणार्थ स्कूलचा इस्कूल होणे, ते स्वराग स्वरागमन स्वरभक्ती. अंत्य स्वरलोप, शब्दाच्या शेवटी असलेला स्वर उच्चारला न जाणे, उदाहरणार्थ रामः मधील विसर्गाचा लोप होऊन राम होणे, तर अंत्य स्वरलोप त्यास म्हणतात. समान स्वरलोप, एकोपाठ एका पाठोपाठ येणाऱ्या दोन समान स्वरांपैकी एकाचा लोप होणे. समान स्वरलोप काय? एका पाठोपाठ येणाऱ्या दोन समान स्वरांपैकी एकाचा लोप होणे. घोषीकरण अघोषीकरण, घोषीकरणामध्ये काय? कठोर वर्णांचे मृदू वर्णात रूपांतर होणे त्याला घोषीकरणात होतात आणि मृदू वर्णाचे कठोर रूपा वर्णात रूपांतर होणे त्याला अघोषीकरण म्हणतात. मात्राभेद, ऱ्हस्व स्वराचा दीर्घ किंवा दीर्घ स्वराचा ऱ्हस्व उच्चार होणे. तर हे ही काही कारणं आहेत स्वन परिवर्तनाचे, स्वन परिवर्तनाची कारणं आहेत. सॉरी, तर स्वन परिवर्तनचे कारणं काय काय दिले आहेत? हां, स्वन परिवर्तनचे प्रकार काय काय दिलेले आहेत? गुणवृद्धी, सं संप्रसारण, स्वरागमन, स्वरभक्ती, अंत्यस्वरलोप, समान स्वरलोप, नंतर मग घोषीकरण, अघोषीकरण आणि मात्राबद्ध. तर ही काही प्रकार आहेत स्वन परिवर्तनाचे. आता पुढे काही स्वन परिवर्तनावरती प्रश्न आलेले आहेत ते पाहूया. दीर्घोत्तरी प्रश्न, भाषिक परिवर्तनाचे स्वरूप काय आहे? तर भाषिक परिवर्तनाचे स्वरूप, भाषा ही प्रभावी असते, काळानुसार ध्वनी, व्याकरण आणि अर्थ या तिन्ही स्तरांवर भाषेचे स्वरूप बदलत जाते. हे बदल संथ आणि सातत्यपूर्ण असतात. भाषा परिवर्तनाचे स्वरूप काय? भाषा ही प्रवाही असते, काळानुसार ती ध्वनी, व्याकरण आणि अर्थ या तिन्ही स्तरांवर भाषेचे स्वरूप बदलत असते. ते हे बदल अतिसंथ असतात, संथ आणि सातत्यपूर्ण असतात. स्वन संकल्पना काय? स्वन म्हणजे मानवी मुखाद्वारे उच्चारल्या उच्चारलेला लहानात लहान ध्वनी घटक हे भाषेचे भौतिक रूप आहे, त्याला स्वन म्हणतात. स्वन म्हणजे काय? तर मानवी मुखाद्वारे उच्चारल्या जाणाऱ्या लहानात लहानात ध्वनी घटकाला स्वन म्हटलेलं आहे आणि हे काय आहे? भाषेचे भौतिक रूप आहे. स्वन परिवर्तनाचे प्रकार काय आहेत? यात लोप, ध्वनी गळणे, आगमन, नवीन ध्वनी येणे, विकार, जागा बदलणे आणि तिथं आहे समीकरण, दोन ध्वनी एक होणे, दोन ध्वनी एक होणे यांचा समावेश होतो. स्वयंपरिवर्तन व स्वन परिवर्तनाची कारणे काय आहेत? मुखसुख, उच्चार सुलभता करणे, अनुकरणाची अपूर्णता, शारीरिक दोष, श्रवण दोष आणि भौगोलिक परिस्थिती ही प्रमुख कारणे आहेत स्वन परिवर्तनाचे. पुढे आहे स्वन परिवर्तनाची प्रक्रिया काय आहे? तर ही प्रक्रिया नियत असते, रेग्युलर असते. एका विशिष्ट परिस्थितीत झालेला ध्वनी बदल त्या भाषेतील समान परिस्थितीतील इतर शब्दांनाही लागू होतो. हे स्वन परिवर्तनाची प्रक्रिया आहे. काय म्हटलेलं आहे? तर ही प्रक्रिया कशी येते? ते नियत असते, रेग्युलर असते. एका विशिष्ट परिस्थितीत झालेला ध्वनी बदल त्या भाषेतील समान परिस्थितीतील इतर शब्दांनाही लागू होतो. ओके, नंतर मग आहे स्वनाचे विशेष काय आहे? स्वन हा श्राव्य असतो, उच्चारित असतो आणि तो कालपरत्वे बदलणारा असतो. स्वन काय? स्वनाचे विशेष काय आहे? वैशिष्ट्य काय? विशेष काय आहे? स्वन हा श्राव्य असतो, उच्चारित असतो आणि तो कालपरत्वे बदलणारा असतो. स्वन परिवर्तनाचे स्वरूप काय? तर हे बदल अनैच्छिक आणि सामूहिक स्वरूपाचे असतात. ते विशिष्ट ध्वनी नियमांनुसार घडत असतात. स्वन परिवर्तनाचे स्वरूप काय? तर हे बदल अनैच्छिक असतात, ऐच्छिक नसतात, अनैच्छिक असतात. अनैच्छिक आणि सामूहिक सामूहिक स्वरा स्वरूपाचे असतात. ते विशिष्ट ध्वनी नियमांनुसार घडत असतात. भाषिक परिवर्तन म्हणजे काय? काय म्हटलंय? भाषिक परिवर्तन म्हणजे काय? भाषेच्या मूळ स्वरूपात काळानुसार होणारा बदल म्हणजे भाषिक परिवर्तन होय. काय म्हटलेलं आहे? भाषेचं जे मूळ स्वरूप आहे त्या स्वरूपात काळानुसार होणारा बदल म्हणजे भाषिक परिवर्तन होय. पुढचा प्रश्न आहे स्वन परिवर्तनाचे महत्त्व काय?
स्वन परिवर्तनाचे महत्त्व यावरूनच भाषाकुळाचे नाते ठरवता येते आणि नष्ट झालेल्या प्राचीन भाषांचे पुनर्रचन करता येते. काय म्हटलेलं आहे? महत्त्व काय म्हटलेलं आहे? तर स्वन परिवर्तनाचे महत्त्व भाषाकुळांचे नाते ठरवता येते आणि नष्ट झालेल्या प्राचीन भाषांचे पुनर्रचन करता येते. आता स्वन परिणा परिवर्तनाची संकल्पना काय? तर ध्वनींच्या उच्चारात भौगोलिक आणि ऐतिहासिक कारणांमुळे होणारा बदल म्हणजे स्वन परिवर्तन आहे. काय म्हटलेलं आहे? ध्वनींच्या उच्चारात उच्चारात भौगोलिक आणि ऐतिहासिक कारणांमुळे होणारा बदल म्हणजे स्वन परिवर्तन होय. आता एका वाक्यात उत्तरे आलेले आहेत. स्वन म्हणजे काय? मानवी वाणीचा मूळ ध्वनी घटक म्हणजे स्वन होय. थोडक्यात दिलेलं आहे, चटपट झटपट. मानवी वाणीचा मूळ ध्वनी घटक म्हणजे स्वन होय. स्वन परिवर्तन म्हणजे काय? काळानुसार ध्वनींच्या उच्चारात होणारा पालट, कायापालट म्हणजे स्वन परिवर्तन होय. बदल म्हणजे स्वन परिवर्तन होय. स्वन परिवर्तन ही संज्ञा कोणी वापरली? आधुनिक भाषाविज्ञान ही संज्ञा प्रामुख्याने निओग्रॅम ग्रॅमेरियन्स याने वापरली. कोणी वापरली? आधुनिक भाषाविज्ञानात स्वन परिवर्तन ही संज्ञा ने निओग्रॅमेरियन्स यांनी रूढ केली. सन स्वन परिवर्तनाशी परिवर्तन कशाशी निगडीत आहे? हे प्रामुख्याने उच्चार प्रक्रियेत सुलभतेशी आणि मानवी शरीरशास्त्राशी निगडीत आहे. स्वन परिवर्तनाला पूर्वी काय म्हटले जात होते? याला पूर्वी ध्वनी नियम, साऊंड लॉज असे म्हटले जात होते. तर मित्रो, आज आपण स्वन परिवर्तन या घटकाचा चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला. हा घटक अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून या घटकाच्या तरतुदी, ह्या घटकाच्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही चांगल्या प्रकारे समजून घ्याल. हा घटक तुम्ही चांगल्या प्रकारे समजून घ्याल. तर स्वन परिवर्तन आपण काय आहे ते पाहिलं, त्याचे वैशिष्ट्य पाहिले, स्वन परिवर्तनचे प्रकार पाहिले, स्वन परिवर्तन का घडतं ते पाहिले, स्वनाचे स्वरूप पाहिले, संकल्पना पाहिली, नंतर मग पुढे स्वन परिवर्तनची कारणे पाहिली. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.